नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख आहे 14 ऑगस्ट आणि 14 ऑगस्टच्या जेवढ्या काही चालू घडामोडीचे प्रश्न बनतात तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून दररोजची चालू घडामोडीची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग वेळ वाया न घालता आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या यादीत मुंबई विद्यापीठाची कितव्या स्थानी घसरण झाली आहे? पर्याय ए आहे 61व्या स्थानी, पर्याय बी आहे 65व्या स्थानी, पर्याय क्रमांक सी आहे 60व्या स्थानी आणि पर्याय क्रमांक डी आहे 67व्या स्थानी. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, 61व्या स्थानी मुंबई विद्यापीठाची घसरण झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणते विद्यापीठ देशात सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरले आहे? पर्याय क्रमांक ए आहे मुंबई विद्यापीठ, पर्याय क्रमांक बी आहे IIT Powai, पर्याय क्रमांक सी आहे ISI Bengaluru आणि पर्याय क्रमांक डी आहे पुणे विद्यापीठ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, ISI Bengaluru हे विद्यापीठ देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय विज्ञान संस्था ISI Bengaluru देशात कितव्यांदा सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरले आहे? पर्याय क्रमांक ए आहे 7व्यांदा, पर्याय क्रमांक बी आहे 9व्यांदा, पर्याय क्रमांक सी आहे 8व्यांदा आणि पर्याय क्रमांक डी आहे 6व्यांदा. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 9व्यांदा ISI Bengaluru विद्यापीठ हे देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांच्या यादीत IIT Mumbai कितव्या स्थानी आहे? पर्याय क्रमांक ए आहे पहिल्या स्थानी, पर्याय क्रमांक बी आहे 5व्या स्थानी, पर्याय क्रमांक सी आहे दुसऱ्या स्थानी आणि पर्याय क्रमांक डी आहे तिसऱ्या स्थानी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तिसऱ्या स्थानी IIT Mumbai ही शैक्षणिक संस्था आहे. पुढचा प्रश्न असणार आहे आपला, देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांची यादीत कोणती संस्था प्रथम स्थानावर आहे? पर्याय क्रमांक ए आहे IIT Indore, पर्याय क्रमांक बी आहे IIT Kanpur, पर्याय क्रमांक सी आहे IIT Madras आणि पर्याय क्रमांक डी आहे IIT Chennai. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, IIT Chennai हे देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांच्या यादीत प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, IIT Chennai ही सलग कितव्यांदा देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांच्या यादीत प्रथम स्थानावर आहे?
पर्याय क्रमांक ए आहे सहाव्यांदा, पर्याय क्रमांक बी आहे पाचव्यांदा, पर्याय क्रमांक सी आहे सातव्यांदा आणि पर्याय क्रमांक डी आहे चौथ्यांदा. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे सलग सहाव्यांदा ही संस्था देशातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्थाच्या यादीत प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न असणार आहे आपला, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये समारोपाच्या सोहळ्याला किती देशातील खेळाडू उपस्थित होते? पर्याय क्रमांक ए आहे 205 खेळाडू, पर्याय क्रमांक बी आहे 207 खेळाडू, पर्याय क्रमांक सी आहे 208 खेळाडू आणि पर्याय क्रमांक डी आहे 210 खेळाडू. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए 205 देशाचे खेळाडू पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या समारोप सोहळ्यास उपस्थित होते. विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकवरती जे महत्त्वाची प्रश्न उत्तरे आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतात अशी प्रश्न उत्तरे आपण या चॅनलवरती व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करून देतो, तर तो पण व्हिडिओ आपण पाहू शकता, कारण पॅरिस ऑलिम्पिकवरती परीक्षेमध्ये प्रश्न आपल्याला नक्की विचारले जाणार आहेत, तर त्याच्यामधून आपले हे प्रश्न उत्तरे कव्हर होऊन जातील. पुढचा प्रश्न बघूयात. पुढची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे 2025, पर्याय क्रमांक बी आहे 2027, पर्याय क्रमांक सी आहे 2026 आणि पर्याय क्रमांक डी आहे 2028. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 2028 या साली ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, 2028मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहेत? पर्याय क्रमांक ए आहे भारत, पर्याय क्रमांक बी आहे अमेरिका, पर्याय क्रमांक सी आहे चीन आणि पर्याय क्रमांक डी आहे सिंगापूर. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका या देशामध्ये 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, आंतरराष्ट्रीय श्रम संघटना अहवाल 2024 नुसार देशातील 15 ते 24 वयोगटातील बेरोजगारी दर 2023 या वर्षात किती टक्के होता? पर्याय क्रमांक ए आहे 10%, पर्याय क्रमांक बी आहे 11%, पर्याय क्रमांक सी आहे 14% आणि पर्याय क्रमांक डी आहे 13%. प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी 13% एवढा होता. पुढचा प्रश्न आहे आपला, विनोद माहेश्वरी यांचे निधन झाले ते कोणत्या वृत्तपत्र समूहाचे संपादक होते? पर्याय क्रमांक ए आहे दैनिक भारत, पर्याय क्रमांक बी आहे दैनिक टाइम्स, पर्याय क्रमांक सी आहे दैनिक नवभारत आणि पर्याय क्रमांक डी आहे दैनिक उजाला.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, दैनिक नवभारत या वृत्तपत्र समूहाचे ते संपादक होते. प्रश्न पुढचा आहे आपला, केंद्र सरकारने देशातील इथेनॉल निर्मिती क्षमता किती कोटी लिटरवर गेल्याचे जाहीर केले आहे? पर्याय क्रमांक ए आहे 1589 कोटी लिटरवर, पर्याय क्रमांक बी आहे 1780 कोटी लिटरवर, पर्याय क्रमांक सी आहे 1460 कोटी लिटरवर आणि पर्याय क्रमांक डी आहे 1354 कोटी लिटरवर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, 1589 कोटी लिटरवर गेल्याचे केंद्र सरकारने जाहीर केलेले आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, नटवर सिंह यांचे निधन झाले, ते कोणत्या खात्याचे माजी केंद्रीय मंत्री होते? पर्याय क्रमांक ए आहे संरक्षण मंत्री, पर्याय क्रमांक बी आहे वाणिज्य, पर्याय क्रमांक सी आहे गृह आणि पर्याय क्रमांक डी आहे परराष्ट्र. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, परराष्ट्र मंत्री म्हणून ते कार्यरत होते. पुढचा प्रश्न आहे आपला, माजी केंद्रीय मंत्री नटवर सिंह यांचे निधन झाले, त्यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? पर्याय क्रमांक ए आहे 1980 या साली, पर्याय क्रमांक बी आहे 1984 साली, पर्याय क्रमांक सी आहे 1983 साली आणि पर्याय क्रमांक डी आहे 1987 साली. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 1984 साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे आपला, पॉल कागामे यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदाची शपथ घेतली आहे? पर्याय क्रमांक ए आहे रवांडा या देशाच्या, पर्याय क्रमांक बी आहे इराक या देशाच्या, पर्याय क्रमांक सी आहे इजिप्त या देशाच्या आणि पर्याय क्रमांक डी आहे मलेशिया या देशाच्या. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, रवांडा या देशाच्या राष्ट्रपतीपदाची शपथ पॉल कागामे यांनी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सद्वारे पहिले IACC MSME centre of excellence कोठे उघडण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक ए आहे मुंबई, पर्याय क्रमांक बी आहे हैदराबाद, पर्याय क्रमांक सी आहे अहमदाबाद आणि पर्याय क्रमांक डी आहे कोलकाता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, अहमदाबाद या शहरामध्ये इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सद्वारे पहिले सेंटर उघडण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी आहे हरियाणा, पर्याय क्रमांक सी आहे झारखंड आणि पर्याय क्रमांक डी आहे बिहार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, हरियाणा या राज्यामध्ये पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, हरियाणा राज्यात पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा कोणत्या महिन्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे ऑगस्ट महिन्यात, पर्याय क्रमांक बी आहे ऑक्टोबर महिन्यात, पर्याय क्रमांक सी आहे सप्टेंबर महिन्यात आणि पर्याय क्रमांक डी आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, सप्टेंबर या महिन्यामध्ये हरियाणा राज्यात पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धाचं आयोजन केलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे आपला, नुकतीच कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे? पर्याय ए आहे महाराष्ट्र, पर्याय बी आहे राजस्थान, पर्याय क्रमांक सी आहे केरळ आणि पर्याय क्रमांक डी आहे तमिळनाडू. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांनी वैनगंगा आणि नळगंगा नदी जोड प्रकल्पाला मान्यता दिली आहे. आणि याचा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, हिम उन्नती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? पर्याय ए आहे राजस्थान या राज्याने, पर्याय क्रमांक बी आहे झारखंड या राज्याने, पर्याय क्रमांक सी आहे बिहार या राज्याने आणि पर्याय क्रमांक डी आहे हिमाचल प्रदेश या राज्याने. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, हिमाचल प्रदेश या राज्याने हिम उन्नती योजना सुरू केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून डेली बेसिसवरती अपडेट होणारे चालू घडामोडीची प्रश्नोत्तरे आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवरती पोलीस भरती या परीक्षेला अनुसरून अशी वन लाईनर अतिमहत्त्वाची संभाव्य प्रश्नोत्तरे घेतलेली आहेत. सोबतच आपण प्रश्नपत्रिकेमध्ये पोलीस भरतीच्या आलेलीही प्रश्नोत्तरे कव्हर केलेली आहेत, तर त्याचंही लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड करून देतो, तर तेही व्हिडिओ आपण पाहू शकता, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला त्याचा नक्कीच कुठेतरी फायदा होणार आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.